नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खाते अशी सातारा पालिकेच्या आरोग्य विभागाची अवस्था असल्याचं आज एक धक्कादायक चित्र पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. खरं तर सातारा शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या ही गंभीर समस्या बनली असल्याचं सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांचं म्हणणं आहे. एकूणच त्या अनुषंगानं त्यांनी नुकतंच सातारा पालिकेचे मुख्याधिकारी तसेच आरोग्य निरीक्षक प्रकाश राठोड यांची भेट घेतली आणि माहिती अधिकारामधून त्यांना एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. सातारा शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येला नियंत्रण करणारी निर्बीजीकरण प्रक्रिया ही सदोष झाली नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं या संदर्भात आता आपण जाणून घेऊया.
मी सातारचाच आहे, सातारचा एक नागरिक आहे आणि एक सातारचा उच्च शिक्षित तरुण म्हणून मला असं वाटलं की मधल्या काळात ज्या वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये काही बातम्या आल्या आणि मग त्याचा आधार घेऊन मी माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर मला असं वाटलं की अरे ही माहिती अपुरी आहे किंवा ह्यात म्हणावं असं काही काम दिसत नाहीये, म्हणून मग मी अधिकाऱ्यांना एक निवेदन द्यायला गेलो काल आणि माझे काही सहकारी, तर हे निवेदन देत असताना निवेदन दिलं तर निदर्शनास नेमकी गोष्ट सातारा शहरामधील भटक्या आणि रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यांचं किंवा आपण ज्यांना श्वान म्हणतो त्या श्वानांचं निर्बीजीकरण झालंय अशी कुठली माहिती नाही, त्या कुत्र्यांचं लसीकरण झालंय अशी कुठली माहिती नाही, त्या कुत्र्यांना काय त्यांच्या उपचार झालेत, म्हणजे एखादा जखमी कुत्रा असेल, पिसाळलेलं कुत्रा असेल त्याच्यावर काय उपचार झालेत अशी कुठलीही माहिती समितीला दिलेली नाही किंवा नगरपालिकेकडेही ती माहिती म्हणजे एक जबाबदार प्रशासन म्हणून त्यांच्याकडेही ती माहिती नाही.
हं. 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 श्वान. हं, हं. हं, हं. हं.
पस्तीस पेक्षा अधिक लोकांवरती हल्ले झाले कुत्र्यांचे, झुंडाच्या झुंडाचे, त्याचं रेकॉर्ड नगरपालिकेकडे काही नाही, कोणाला चावलं, त्याची ट्रीटमेंट काय आहे, म्हणजे हा पुन्हा गोंधळ आहे
पस्तीस नागरिकांना एक पिसाळलेलं कुत्रं चावतं.
नागरिकांना. हो,
या संदर्भात पालिकेच्या आरोग्य विभागाकडे कोणतीही यंत्रणा नाही असं तुमचं म्हणणं आहे?
यंत्रणा नाही, यंत्रणाच नाही. आणि हे दस्तूर खुद्द मी नाही म्हणत आहे किंवा बाकी कोण नाही म्हणत आहे, ज्या अधिकाऱ्याची ते नैतिक जबाबदारी आहे की त्यानं शहराच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, तो अधिकारीच कबूल करतो.
हं. बरोबर.
हे नवरात्र उत्सव आहे आणि दिवाळी आलं म्हणजे खूप मोठे उत्सव आहेत हे आपले सगळ्यांचे, आणि आपण मोठ्या संख्येनं रस्त्यावरती बाजारपेठांमध्ये उत्सव काळात येत असतो, पण आपली लहान मुलं आहेत, आबालवृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येत असताना आज सगळी लोक जीव मुठीत धरून अगदी गाडीवरनं प्रवास करणं पण अवघड झालंय सातारच्या रस्त्या रस्त्यांवर.
आता हो. हं. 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 बरोबर आहे. हं.
आणि याबाबत प्रशासनानं जी कारवाई करणं गरजेचं आहे ती कारवाई होताना दिसत नाही. बरं, ही कारवाई आत्ता गणपतीत काळात हा उत्सव झाला म्हणून आपण म्हणत नाही, तर हे मागच्या एक वर्षापासूनची हीच बोंब आहे.
मला तेच विचारायचं आहे की तुम्ही मागाशी जसं म्हणालात की संबंधित संस्थेला हा निर्बीजीकरणाचा ठेका दिलेला आहे, या संदर्भात काय माहिती मिळाली तुम्हाला?
एकतर सात अकरा दोन हजार तेवीस एखादा करार नगरपालिका करते त्यावेळेस कुठल्याही संस्थेबरोबर तो एक वर्षाचा काहीतरी सम टाईमलाईन असते आणि बारा महिन्याचा करार झाला की ते पुन्हा रिन्यू करू शकतात किंवा बदलू शकतात ठेकेदार.
हं. हं.
मग आता सात अकरा दोन हजार तेवीसला त्यांचं व कागदोपत्री सगळं झालंय, करार करारनामा झाला, वर्क ऑर्डर झाली आणि आठ अकरा दोन हजार तेवीसला ऍक्च्युली कामाला इम्प्लिमेंटेशनला सुरुवात व्हायला पाहिजे होती, अंमलबजावणीला.
हं. हं. हं.
तर ती अंमलबजावणीची सुरुवात ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस ती अंमलबजावणीची सुरुवात दस्तऐवज म्हणजे रेकॉर्ड मेंटेन करावं लागतं ना.
हं.
शासन शासन कशावरती आपण विश्वास ठेवतो आणि शासन कागदोपत्री कुठलाही पुरावा, कुठलीही नोंद कुठल्या प्रभागामध्ये कुठल्या एरियामध्ये झालेल्या करारनाम्यापासून आजपर्यंत कुठल्या किंवा लसीकरण केलं, प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या, उपचार केले, असा कुठलाही पुरावा, फोटो, व्हिडिओ काहीही नाही.
बरोबर. म्हणजे कागदोपत्री सोपस्कर. हं.
ज्या करारनाम्यात त्यांनी नियमाटी दिल्या त्या करारनाम्याचं वेळोवेळी प्रत्येक दिवशी उल्लंघन झालेलं आहे.
नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं ज्या संबंधित संस्थेला ठेका दिलेला आहे त्याच्याकडून सदोष पद्धतीनं निर्बीजीकरण प्रक्रिया झालेली नाही असं तुमचा दावा आहे.
नाही, हो, शंभर टक्के.
बरं, या संदर्भात तुम्ही आरोग्य विभागाला भेटल्यानंतर त्या आरोग्य निरीक्षकांनी काय सांगितलं तुम्हाला?
आरोग्य निरीक्षकांचं आम्ही माहिती घेतली, मी त्यांना मुद्द्यांना धरून प्रश्न विचारत होतो. त्या मुद्द्यांमध्ये त्यांची जी वर्क ऑर्डर झाली, करारनामा झालाय, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहेत, मुद्दा एक, मुद्दा दोन, मुद्दा तीन. त्याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की निर्बीजीकरण करायचं आहे आणि निर्बीजीकरण केल्यावर तो अहवाल म्हणजे त्याचा जिओ टॅग फोटो तो कुठल्या एरियामधून केलेला आहे, त्याला कुठं सोडलंय आणि ते करत असतानाचा त्याचा व्हिडिओ हा रेकॉर्ड दिला पाहिजे, अहवाल दिला पाहिजे त्या संस्थेनं नगरपालिकेला.
हं. हं. हं, हं, हं. बरं.
संबंधित अधिकारी म्हणतात की त्या संस्थेनं कामच केलेलं नाही.
बरं.
माननीय प्रकाश राठोड साहेब जे आहेत नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक, ते म्हणतात की संस्थेनं, हे त्यांनी कबूल केलंय काल, हे मी नाही म्हणत आहे, हे त्यांनी कबूल, हो पत्र नाही दिलं ते त्यांनी, आम्ही त्यांच्याकडून कागद संस्थेनं त्यांना काय दिले आणि त्यांनी नोटीस काय पाठवलं ही माहिती घेतली.
आरोग्य निरीक्षक, हां. बरं. मग त्यांनी तुम्हाला असं काही पत्र दिलेले आहे? हां. बरं. बरं, नोटीस सुद्धा पाठवली पालिकेने.
पण हो, पालिकेनं नोटीस त्यांना पाठवली असं ते म्हणतात, मी घेतले त्या नोटीस आहे.
बरं, हां.
त्यात त्यांनी तो स्पष्ट उल्लेख केला की तुमचे अहवाल येत नाहीत, फोटो येत नाहीत, हे ते आहे सगळं.
हं.
पण एका बाजूला संस्थेनं जो अहवाल दिलेला आहे की आम्ही एवढे एवढे म्हणजे त्यांनी काहीतरी त्यांच्या अहवालामध्ये वेगवेगळ्या एरियातल्या चौऱ्याहत्तर कुत्र्यांवर काहीतरी श्वानांवर उपचार केलेत असं म्हणतायत.
हं. हं. बरं.
मग त्यांनी एका बाजूनं सांगितलं की आम्ही काम केले आणि दुसऱ्या बाजूनं नगरपालिकेनं नोटिसा पाठवून नगरपालिका म्हणते की ह्यांनी काम केलेलं नाही.
हं. हं.
मग नेमकं सातारकरांनी विश्वास कोणावर ठेवायचा?
बरोबर.
बरं, अधिकारी असं म्हणतात की बिल दिलं नाही, आम्ही बिलच आतापर्यंत दिलं नाही.
हम्म.
मग जर लाखो रुपयाचं टेंडर अकरा महिन्यापूर्वी काढलं की जो खूप महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह विषय आहे आत्ता सातारच्या नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं, की ज्याच्यावरती खूप गंभीरपणे लक्ष देऊन संवेदनशीलपणे तो हाताळणं गरजेचं होतं, त्याच्यावरती प्रशासन इतकं निवांतपणे आणि कॅज्युअली जर ॲटिट्यूड दाखवत असेल, त्याचा दृष्टिकोन तसा असेल आणि संबंधित संस्था पण त्याबाबत गंभीर नाहीये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, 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 हम्म. नाही, निश्चित. मग या संदर्भात तुम्ही ज्यावेळेस आरोग्य निरीक्षकांना भेटलात तर त्यांनी नेमकं त्या संबंधित संस्था असेल त्यांच्या कामकाजाबद्दल काय नेमकं सांगितलं हे आम्हाला प्रेक्षकांना सांगा.
एक तर आरोग्य निरीक्षकांनीच, म्हणजे आत्ता जे आहेत ते मधल्या काळात कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी होते, परत बदली करून इथं आले, पण जो ठेका झालेला आहे तो ह्यांच्याच सहीनं झालेला आहे मंजूर.
बर, हां.
त्यामुळे प्रकाश राठोड सरांना ते सगळं माहिती आहे आरोग्य निरीक्षक म्हणून, पण त्यांना हेही माहिती आहे आणि त्यांनी हे काल कबूल केले आम्हाला सांगताना की संबंधित संस्थेनं याबाबत काहीच काम केलं नाही म्हणून आम्ही त्यांचं बिलच काढलं नाही.
बर.
आता बिल काढलं नाही आम्ही त्यांचं, म्हणजे त्यांचं काम झालेलं नाही म्हणून आम्ही बिल काढलं नाही, हे त्यांनी कबूल केलं. कुणी? नगरपालिकेच्या आरोग्य निरीक्षकाने.
मग तुम्ही मागाशी म्हणालात की दोन हजार तेवीस साली हा करार झालेला होता किंवा त्या संदर्भात उपाययोजना केलेल्या होत्या. मग हा दोन हजार चोवीस आला, एक वर्षाच्या कालावधीत काय नेमकं करत होते राठोड किंवा आरोग्य विभाग?
तर मग हा मुद्दा मी मगाशी बोललो आपल्या ह्याला प्रश्नाला उत्तर देताना की अधिकारी किती वेळा त्या संस्थेला व्हिजिट द्यायला गेला, अधिकाऱ्यानं किती वेळा त्या संस्थेची रेकॉर्ड चेक केले.
हम्म.
आधी बिल काढताना तुम्हाला ते सगळं चेक करावं लागतं ना. त्यांनी ऑफिसमध्ये बसून फक्त त्यांचा अहवाल आला नाही आला म्हणून सांगणं उपयोगाचं नाही.
मग ह्या एक वर
त्या प्रत्यक्षात फील्डमध्ये किती वेळा गेलेत अधिकारी.
ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्या संबंधित संस्थेचं जे काही कामकाज आहे त्याचा अहवाल आरोग्य विभागाकडे नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे?
आता आम्ही जी काल माहिती घेतली त्याच्यामध्ये एक साधा अहवाल त्या संस्थेनं जमा केलेला आहे, साधा अहवाल, तो पण काही फोटो जोडलेत वाटतं आणि त्यांनी किती श्वानांना हे केलंय ते दाखवलेलं आहे त्यांनी आणि पत्र दिले त्यांनी की आमचं बिल द्यावं, पण त्यात रक्कम वगैरे काही लिहिलेलं नाही त्यांनी, फक्त आम्हाला आमचं बिल अदा करावं, आम्ही एवढं एवढं काम केलं ह्या या महिन्यांमध्ये, असं त्या संस्थेनं पत्र दिलंय नगरपालिकेला.
हम्म. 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 अंदाजे काय संख्या असेल त्यामध्ये की किती श्वानांचं निर्बीजीकरण प्रक्रिया कंप्लीट झाली असेल?
आता त्याच्यामध्ये त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर असा आकडा आहे.
बर.
एवढ्या सातारा शहरातल्या श्वानांचं मागच्या अकरा महिन्यामध्ये त्यांनी उपचार, लसीकरण, निर्बीजीकरण असं केलं असं ते संस्था म्हणते
म्हणजे सातारा शहरातील सर्व पेठांमधील मिळून किती साधारणतः?
शहरात. हां, म्हणजे पंचवीस प्रभाग आहेत साताऱ्यात, पंचवीस प्रभागामध्ये त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर श्वान.
बर, मग ह्या पंचवीस प्रभागातले अंदाजे किती? बर, म्हणजे ही तर फारच धक्कादायक गोष्ट आहे.
त्याच्यामध्ये
कारण की सातारा शहराची जर लोकसंख्या पाहिली असता आणि विविध पेठांमध्ये जर आत्ता प्रत्यक्ष नागरिकांनी जरी संख्या पाहिली तर यामध्ये मेल फिमेल स्वरूपामध्ये नक्की किती श्वान असतील हे आकडेवारी खरं तर संशोधनाचा भाग आहे.
अरे आमचं म्हणणं एवढंच आहे की नगरपालिकेनं भ्रष्टाचार तो काय आता त्याच्यावर मला न बोललेलं बरं आहे, कारण पण किमान संवेदनशील अधिकारी म्हणून आणि थोडं मनाला जनाचे नाही मनाचे काहीतरी वाटत असेल असं म्हणून जरी तुम्ही त्या खुर्चीवर बसला असाल तर सातारकरांच्या आरोग्याचा प्रश्न किती महत्वाचा आहे आणि तो किती संवेदनशीलपणे आता हाताळण्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याला भटका श्वान असेल, पिसाळलेला कुत्रा असेल, श्वान असेल, मोकाट असेल तर त्याची पण काळजी घेणं, त्याचा उपचार करणं हेही तुमची जबाबदारी आहे. आता तरी तुम्ही डोळे उघडे ठेवून कामं करा. साताऱ्याच्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आज एखाद्या माणसाला कुत्रं चावलं तर कधी कधी जीव जातो माणसाचा. त्यावेळेस त्या घरातल्या लोकांवर, त्या चावलेल्या ज्या व्यक्तीला कुत्रं चावलंय, ज्याला प्रोसेस घेतोय उपचार, त्याला त्या वेदना कळतात. तुम्ही खुर्चीवर बसून पगार घेताय, तुम्हाला आमच्या आणि सातारकरांच्या काय वेदना कळणार आहेत? आणि मग तुम्हाला वेदना जर कळत नसतील तर मग तुमच्या दारात आणि तुमच्या ऑफिसमध्ये मग ती कुत्रे आणून सोडली सातारकरांना तर चालतील का तुम्हाला? कारण आपण लाखो रुपयाचं टेंडर काढतोय आणि काहीच त्याची प्रक्रिया होत नसेल तर मग ही टेंडरची नाटकं कशाला करतात हे?
हम्म. बरोबर. नाही, आता आपल्या समवेत गुरुच्या गप्पांमध्ये सातारा शहरातील एका जिवंत प्रश्नासंदर्भात लक्ष वेधण्याचं काम सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते गणेश वाघमारे यांनी केलं. नगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत संबंधित संस्थेला सातारा शहरातील भटक्या श्वानांच्या निर्बीजीकरणाची प्रक्रिया ही सदोष व्हावी अशी खरं तर गणेश वाघमारे यांची मागणी आहे. गेल्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, मात्र हे समाधानकारक काम झालं नसल्याचा दावा गणेश वाघमारे यांनी पुराव्यानिशी केलेला आहे. त्या संदर्भातली कागदपत्र देखील त्यांच्याकडे आहेत. ही कागदपत्र नगरपालिकेच्या आरोग्य विभागानेच उपलब्ध करून दिली असल्याचं देखील त्यांनी आता आपल्या चर्चेमध्ये सांगितलं. सातारकरांच्या आरोग्याशी आणि विशेषतः जीवाशी खेळण्याचं काम होत असताना हे काम अद्याप देखील समाधानकारक झालं नसल्याचा दावा करत असताना ती माहिती आज सर्व लोकांच्या समोर मांडण्याचं काम गुरुच्या गप्पांमधून झालेलं आहे. वास्तविक स्वरूपात आरोग्य विभागाचा कारभार नेमका कसा आहे हेच सांगण्याचं काम आज गणेश वाघमारे यांच्या माध्यमातून आपण केलं आहे. या घटनेच्या पुढील टप्प्यामध्ये, पुढील आढाव्यामध्ये नक्कीच गुरुच्या बातम्या याचा वेध घेणार आहे, संबंधितांशी संवाद साधणार आहे, त्यांच्याशी देखील बोलणार आहे आणि नेमक्या पद्धतीनं सातारकरांच्या आरोग्याशी होत असलेला खेळ कसा सुरू आहे हे वस्तुनिष्ठ स्वरूपात मांडण्याचं काम गुरुच्या बातम्या करणार आहे. आज आपल्याला गणेश वाघमारे यांनी वेळ दिला त्याबद्दल टीम गुरुच्या बातम्यातर्फे त्यांचं मनापासून आभार. धन्यवाद.